दत्त साखर कारखान्याचे राबवलेल्या जमीन क्षारपणमुक्तीचा प्रकल्प हा देशाला मार्गदर्शक ठरतो आहे असा प्रकल्प देशपातळीवर झाला तर शेतकऱ्यांचं हितच होणार आहे या दृष्टीनं जमीन मुक्त करण्यामध्ये शेतकऱ्यांची परिस्थिती नवीन तंत्रज्ञानाचा वापर प्रकल्पाचा खर्च बँक कर्ज खर विविध योजना त्यातील त्रुटी अडचणी टेंडर प्रक्रिया प्रकल्पाचे निकष आणि शासन धोरण अशा विविध बाबींचा अभ्यास होणं आवश्यक आहे जमीन क्षारपड असणाऱ्या शेतकऱ्यांना मदत करण्याकरिता देशपातळीवर एकच निर्णय झाला आहे तर शेतकऱ्यांची प्रगती होईल संपूर्ण देश आणि जगभरात क्षारपड मुक्तीचा प्रश्न वाढत असून याबाबत शासन पातळीवर धोरणात्मक निर्णय होणं आवश्यक असून शासनास प्रबंध सादर करण्यात येणार आहे असं प्रतिपादन सेंट्रल सॉइल सेलिनिटी सी रिसर्च इन्स्टिट्यूट करणार हरियाणाचे शास्त्रज्ञ डॉक्टर डी एस बुंदेला यांनी केला क्षारपड मुक्तीच्या प्रकल्पासंदर्भातील यश अपयश त्यातील येणाऱ्या अडचणी आणि शेतकऱ्यांचे अनुभव जाणून घेऊन शासन दरबारी एक निश्चित धोरण बनवण्याच्या दृष्टीने कर्नाल हरियाणाच्या वतीने प्रबंध सादर करण्यात येणार आहे यासाठी आवश्यक असणारी माहिती आणि शेतकऱ्यांचे अनुभव तसेच शेतीमध्ये असलेल्या अडचणी जाणून घेण्यासाठी कर्नाल येथील शास्त्रज्ञांनी श्री दत्त कारखान्याला तसेच शिरोळ व शेडशाळा येथील क्षारपड क्षेत्रास भेट देऊन शेतकऱ्यांकडून माहिती घेतली क्षारपड मुक्तीच्या प्रकल्पाचं कौतुक करून समाधान व्यक्त केलं दत्त कारखान्याचे मार्गदर्शक संचालक गणपतराव पाटील म्हणाले जमीन क्षारपडमुक्त करण्याची मानसिकता अजूनही शेतकऱ्यांची दिसत नाही त्याच पद्धतीने शासनाने हा प्रकल्पही मान्य केला नाही त्यामुळे शेतकऱ्यांनी स्वतःहून या प्रकल्पात पुढाकार घ्यावा शास्त्रज्ञांच्या मार्गदर्शनाने श्री दत्त कारखान्याला क्षारपडमुक्तीच्या कामात यश मिळालं असून देशातील बाकीच्या लोकांना याचा फायदा करून देण्यासाठी आपल्या अनुभवाचा उपयोग होणार आहे सध्या तरी सहकारी संस्थांच्या माध्यमातूनच प्रकल्प होणं हितावह असून टेंडर प्रक्रिया उपयोगी नसल्याचं आहे या प्रकल्पातून देशातील शेतकऱ्यांचं हित साध्य होणार असल्याने आपण शासन दरबारी कृषी मंत्रालयांच्या समोर हा प्रश्न मांडण्यासाठी सहकार्य करण्यास तयार आहोत प्रकल्पाचा खर्च कमी व्हावा बँकेचे कर्ज प्रकरण होण्यामध्ये सुलभता यावी व्याजदर कमी असावेत सबसिडी असावी नवीन तंत्रज्ञानाचा वापर व्हावा सहकार खात्याचे नियम त्यामधून येणाऱ्या प्रकल्पाचा वाढणारा खर्च जमिनीच्या दुरुस्तीसाठी होणारा खर्च चुकीच्या आणि अनुभवी लोकांकडून चुकीच्या तंत्रज्ञानाने केली जाणारी फसवणूक दोन ते तीन राज्यांच्या हद्दीमध्ये शेतजमीन असल्यास येणाऱ्या अडचणी शासकीय विविध योजनेप्रमाणे शून्य टक्के व्याज अथवा सबसिडीचा वापर अशा विविध विषयांवर विस्तृतपणे चर्चा करण्यात आली या संदर्भातील शेतकऱ्यांना येणाऱ्या हो दत्ताच्या प्रयोगशाळेतील माती पाणी पाणी, पाणी परीक्षणाची माहिती घेण्यात आली यावेळी वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर शास्त्रज्ञ डॉक्टर सत्येंद्र कुमार शास्त्रज्ञ डॉक्टर सागर विभूते कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील वर्स चेअरमन शरदचंद्र पाठक संचालक अमरसिंह यादव ज्योतिकुमार पाटील भैयासाहेब पाटील महेंद्र बागे कारखान्याचे सचिव अशोक शिंदे मुख्य शेती अधिकारी श्री शैल हेगांना ऊस विकास अधिकारी ए एस पाटील ऊस पुरवठा अधिकारी अमर चौगले सहाय्यक ऊस विकास अधिकारी दीपक कळेकर सुदर्शन तकडे यांच्यासह जमीन क्षारपण मुक्त केलेल्या विविध भागातील शेतकऱ्यांनी सहभाग घेतला आणि आपले अनुभव सांगितलेत मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप आडसोळ